जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या यात्रेनिमित्त काढलेला गेल्या वर्षीचा व्हिडिओ काही कारणास्तव अपलोड करण्यास उशीर झाला, आज अपलोड करत आहे. त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो व हा व्हिडिओ सर्वांनी संपूर्ण पाहावा ही विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अक्षय तृतीयाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेला सुरुवात होत आहे. त्या पार्श्वभूमीवर मी व्हिडिओ करत आहे मित्रांनो, तरी व्हिडिओला कंटिन्यू करा. सकाळच्या वेळेमध्ये ज्या प्रमाणात सुरुवात होत आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सकाळची लगबग सर्व व्यापाऱ्यांची दुकानं लावण्यासाठी चालू आहे. आपण इथे स्टॉल टाकलेला आहे आगीच्या बाजूला. यात्रेमध्ये गर्दीला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर माझे क्लासमेट या ठिकाणी आलेले आहेत, अक्षय बनसोडे, नुकतंच तलाठी या पदावरती त्याची नेमणूक झालेली आहे. त्यानंतरनं रोहित मुर्मे हा माझा क्लासमेटच आहेत. योगायोगाने यात्रा फिरत असताना आले, दर्शन दिले आणि माझ्या दोन विनाकारण बाटल्या पार केले बरं का. काय त्याचे तेवढे पैसे त्याने, त्याचे तेवढे पैसे तुम्ही द्यावं अशी माझी इच्छा आहे. तेवढे 20 रुपये मला द्या.
मिळतील पैसे.
नाही मग ते अबे लाजा वाटत बे, IT कंपनीत कामाला 50-60 हजार पगार आहे, ते तलाठी आहे त्याला 40-50 हजार पगार आहे.
पुढच्या वर्षीच्या यात्रेत. 20 रुपयाचा भेळ खाऊ घातला, 10 रुपयाच्या पाणी बाटल्याचं बिल मिळेल.
काय? काय पद्धत आहे ही बाबा खरंच.
ते तर आहे. नाही तर मत मागायला यायचं.
तुम्ही मतदानाला येत नाही, तुमच्यामुळं माझा पराभव झाला, लक्षात घ्या. हे दोघंही माझ्या वार्डातलेच मतदार आहेत आणि दोघंही या ठिकाणी मतदानाच्या दिवशी आले नाहीत, त्यामुळं माझा पराभव झाला. तर हे सुद्धा हे लोक मतदान न करता सुद्धा काय, हे यांनी मतदान न करता सुद्धा 348 मतदान मला पडले. याचं हे तो लोकसभेचं दाखवतोय.
आमच्या घरच्यांनी केलेलं मतदान.
हे लोकसभा आणि ते तुझ्या घरचे नाही, ते माझ्याच घरचे आहेत. तू काळजी करू नको, तू नसला तरी बी ते मलाच मतदान करतात.
बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी
यावेळेस खेळणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेली आहेत.
10 रुपये, पाणी बाटली, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली.
सर्व मानाच्या पालख्या या ठिकाणी जात आहेत मित्रांनो.
पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10.
मारा मारा.
20 रुपये पाणी बाटली 10.
ए, इकडे इकडे इकडे.
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी पाणी बाटली 10 रुपये, बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी
ओय. ओय. इकडे बघून घ्या म्हणा, इकडे बघून घ्या.
पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 20 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. रुपये, 20 रुपये, 10. पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 10 रुपये, पाणी बाटली 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, बघू शकता यात्रेमध्ये कशा मुसळधार पाऊस पडत आहे. एवढे आलेले व्यापारी यांचं खूप मोठं नुकसान होत आहे मित्रांनो. आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आपण हे मंडप मारायला लावलो, त्या मंडपाची व्यवस्था काय झालेली आहे बघा. आज जेवळी येथे मुसळधार पाऊस पडत आहे. रात्री पण पडला, दुपारी थोडा वेळ, सकाळी उसण दिली, पण आता परत चालू केलेली आहे पावसाची. सगळीकडे पाणीच पाणी हे बघा तुम्ही. बघू शकता कशी अवस्था झालेली आहे व्यापाऱ्याची, दुकानदाराची. मंडप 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 कसं पडलं बघा तुम्ही. हे बघू शकता तुम्ही मंडप कसं पडत आहे पूर्णतः अकराळ विकराळ होऊन.
मंडप हो.
जाऊ दे, पडू दे, पडू दे. ऑप्शन नाही काय, ऑप्शन नाही काय. काय व्हायचं होते, लय लोड घ्यायचं नाही आता.
वारा पडलं की पडलं तरी.
मित्रांनो, यात्रेमध्ये आहे मी आता सध्या. गाराचा पाऊस पडत आहे आता सध्या. तुम्ही आवाज ऐकू शकता. हे जे काचावरती पडतायत ते गारा पडतायत मित्रांनो. जेवळी येथे तुफान पावसाची हजेरी झालेली आहे. अवकाळी पावसामुळे यात्रेतील आलेल्या यात्रेकरूंचे खूप हाल. दोन पैसे कमवण्यासाठी आलेल्या, बाहेरगावाहून आलेल्या व्यापाऱ्यांचे सुद्धा खूप हाल होत आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी पाऊस कसला मोठा पाऊस पडत आहे, बघू शकता या ठिकाणी. आलेल्या लोकांचे हाल कसे झाले आहेत मित्रांनो. छोटे छोटे ते बनवणाऱ्या लोकांची अवस्था कशी झाली बघा. त्याचं गाडी कसं पडली बघा पावसामुळं. पावसामुळं जेवळे येथील यात्रेला आलेल्या लोकांचे आर्थिक नुकसान खूप मोठे झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, या पावसामुळं अस्ताव्यस्त सगळे सगळे व्यापारी. आपण स्टॉल लावलो होतो, त्या स्टॉलची सुद्धा अवस्था कशी झाली आहे बघा. या ठिकाणी पूर्णतः सर्वच व्यापाऱ्यांचं खूप मोठं नुकसान आजच्या या ठिकाणी. हो हो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आमचा खंडूचं भेळचं दुकान बघा. पूर्ण सगळ्याच व्यापाऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत, जे काहीतरी एक आशेनं आले होते, त्यांची निराशा झालेली आहे मित्रांनो. हे इकडं सगळं घडत असताना सुद्धा लहान लेकरांमध्ये तोच उत्साह बघू शकता तुम्ही, कशा पद्धतीनं लहान लेकरं आपल्या आयुष्याचा आनंद घेत आहेत. हे बघा तुम्ही, कसं निवांत आहेत एकदम, असं स्वतःच्या धुंदीत आहेत. इकडे पाऊस पडलं, वाहून गेलं, पण यांनी एका यांच्या यांच्या तंद्रीत आहेत. अस्ताव्यस्त दुकानं झालेली आहेत बरं का. पावसाच्या विश्रांतीनंतर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बाजार भरला. दिवसभराच्या पावसामुळं यात्रा बघू शकता तुम्ही संध्याकाळी कसली मोठी भरलेली आहे. याकडेच त्याकडला पूर्णतः यात्रा भरलेली आहे मित्रांनो. अंधारे के वास्ते दिसते नाही तुम्हाला, अंधारे के वास्ते दिसते नाही. या ठिकाणी बघू शकता तुफान गर्दी. रात्रीची वेळ आहे तरी सुद्धा गर्दी फुल आहे. आम्हाला वाटलं होतं की बाबा दुपारी पाऊस पडल्यामुळे यात्रेमध्ये काहीतरी हे होईल, पण तसं बघता यात्रा संध्याकाळी चांगली भरलेली आहे मित्रांनो. बघू शकता ठिकठिकाणी स्टॉल, आपण पाण्याचा स्टॉल लावला इथं.